नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्तव्य भूमिती अंतर्गत एलिमेंटरी परीक्षेसाठीची चौदावी रचना आपण शिकणार आहोत. काय आहे चौदावी रचना? ती आहे to construct a rectangle with the help of its two unequal side being given. आपल्याला सर्वांना माहिती आहे Rectangle कसा असतो. हा Rectangle आहे, आपण रफ फिगर काढून घेऊ. Suppose A B C D हा Rectangle दिलेला आहे, त्याच्या दोन इक्वल साइड्स आहेत आणि या समोरच्या दोन बाजू कशा आहेत? Have equal length. आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. तुम्हाला ही गोष्ट चांगली माहित आहे. मग आपल्याला जर एक उदाहरण घेऊ, जर या दोन बाजूंची लांबी दिली असेल unequal side, these two sides are unequal, side A B and side B C are unequal because both side have different length. दोघांची लेंथ सारखी का नाही? तर कोणत्या बाजूची लेंथ सारखी आहे? समोरासमोरच्या. सेगमेंट ए बी आणि सेगमेंट डी सी काय आहे? Of equal length. A B आणि साइड बी सी यांची लांबी कशी आहे? समान आहे. आता आपल्याला किती एक्झाम्पल दिलेला आहे. By using this example we have to construct a rectangle. आता जे उदाहरण दिलेलं आहे त्या उदाहरणात काय दिलेलं आहे? तर दोन बाजूंची लांबी दिलेली आहे. एक बाजू आहे पाच सेंटीमीटर आणि दुसरी बाजू आहे आठ सेंटीमीटर. अर्थातच ही पण आठ सेंटीमीटर आहे आणि याच्या समोरची बाजू किती? पाचच्या समोरची पाच सेंटीमीटर आहे. एवढी माहिती दिली असता आपल्याला काय काढायचं आहे?
माझ्या हातावर.
आयत काढायचा आहे, म्हणजे Rectangle काढायचा आहे. अशा प्रकारे मी एक लाईन काढून घेतली आणि याच्यावरती मी पट्टीच्या सहाय्याने आठ सेंटीमीटर लांबीचा काही रेषाखंड घेतला. मी हा एक बिंदू फिक्स केला, बिंदू ए, आणि बिंदू ए पासून आठ सेंटीमीटर अंतर आहे असं म्हणून हा दुसरा एक बिंदू घेतला बी. सपोज या दोघांमध्ये अंतर किती आहे? आठ, पट्टीच्या सहाय्याने मोजायचे, आठ सेंटीमीटर आहे. आता आपल्याला काय करायचंय पुढची रचना की बिंदू ए पासून एक परपेंडिक्युलर काढायचा आहे आणि बिंदू बी पासून एक परपेंडिक्युलर ड्रॉ करायचा आहे, लंब टाकायचा. मग कंपासचं टोक बिंदू बी वर ठेवलं आणि दोन्ही बाजूला अंदाजे अशा प्रकारे कंस केले या रेषेवर छेदणारे. तशी रचना बी कडे पण करायची, बी बिंदू पासून सुद्धा अशीच रचना केली. आता या दोन कंसाचा वापर करून आपल्याला बिंदू ए मधून परपेंडिक्युलर काढायचा आहे. खाली कंस नाही टाकले तरी पण चालणार आहे. अशा प्रकारे इथे पण कंस टाकले. आता तुम्हाला हा मिळेल perpendicular passing through the point A, perpendicular to the line. त्या लाईनला आपण एल नाव देऊ. लाईन एल ला परपेंडिक्युलर आपण ड्रॉ केलेला आहे, म्हणजे हा नाईन्टी डिग्री तुम्हाला मिळेल. तसाच बिंदू बी पासून जाणारा एक लंब आपण काढला, रेषेला लंब काढला, हा इथं परपेंडिक्युलर तुम्हाला मिळालेला आहे. आता तुमच्या लक्षात आला असेल की ही बाजू आपण लिहून घेऊ आठ सेंटीमीटर, ही आहे आठ सेंटीमीटर. आता ह्या आयताची एक बाजू मिळाली, दुसरी बाजू आता याच्यावर असणार आहे, तिची लांबी किती आहे पाच सेंटीमीटर. मग पट्टीवरती पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे कंपासमध्ये. अशा प्रकारे पाच सेंटीमीटर अंतर घेतलं आणि या ठिकाणी काय करायचं आहे, कंस करायचा आहे. दोन्हीचे परपेंडिक्युलर आपण टाकले, त्यांच्यावरती कंस केले. आणि आता तुमच्या असं लक्षात येईल, या ज्या ठिकाणी आपण कंस टाकलेले आहेत ते या परपेंडिक्युलर ज्या ठिकाणी छेदतात त्याला आपण नाव दिलं बिंदूला डी आणि या बिंदूला आम्ही सी नाव दिलं. बिंदू डी आणि सी जोडायचे आहे. बिंदू डी आणि सी आपण जॉईन करूया.
तिथे बंद कर.
बिंदू डी आणि सी जोडल्यानंतर ही जी आकृती तयार झाली ती आकृती कशाची आहे, Rectangle. अशा प्रकारे rectangle A B C D तयार झालेला आहे. अर्थात ही बाजू किती आहे फाय सेंटीमीटर, ही आहे एट सेंटीमीटर, ही पण येईल फाय सेंटीमीटर, ही सुद्धा येईल एट सेंटीमीटर. म्हणजेच जर आयताच्या अ दोन असमान बाजूंची लांबी दिली असेल तर आयताची रचना कशी करायची हे आपण शिकलो आहोत. ड्रॉइंग ग्रेड एलिमेंटरी एक्झाम साठी रचना क्रमांक चौदा अतिशय महत्वाची आहे. आयताचे कोन अर्थातच काटकोन आले, आपण परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे, समोर समोरच्या बाजू समान लांबीच्या आलेल्या आहेत. आलं लक्षात? अशा प्रकारे.